नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
मित्रांनो, शेतकरी सन्मान निधी म्हणजेच नमो शेतकरी सन्मान निधी अंतर्गत दोन हजार रुपयाचा हप्ता आता लवकरच तुमच्या खात्यात येणार आहे. राज्यातील त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना लवकरात लवकर जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे एका क्लिकवर हे पैसे आता जमा होणार आहेत. मित्रांनो, आज खरंच एक अक्षरशः मोठ्या निर्णयामुळे राज्यातील शेतकरी अक्षरशः आनंदाने नाचू लागले आहेत, कारण नमो सन्मान निधी म्हणजेच नमो शेतकरी निधी योजनेचा हप्ता थेट वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच आता शेतकऱ्यांच्या नमो सन्मान निधीचा हप्ता काहीतरी वाढेल असं वाटतं आणि अशा आशा लागली. मात्र ही ऑफिशियल बातमी अजूनही आली नाही. मात्र अनऑफिशियल सोर्सकडून अशी बातमी येते की सरकार यावर विचार करू शकतं. सकाळी जे आहे बावीसशे कोटींचा निधी मुख्यमंत्र्यांनी मंजूर केल्याची ही एक बातमी आपल्याला पाहायला भेटत होती आणि थेट पत्रकारात जे आहे ही बातमी आपल्याला समोर आल्याची लक्षात आलेली होती. आता मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा झाला आहे. त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे जवळपास चार हजार रुपये पण भेटू शकतात. हे एवढ्या घाईना का करण्यात आले? कारण डिसेंबरमध्ये निवडणुका आहेत आणि मतदान आधी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची स्पष्ट योजना सरकार आखत आहे. कारण पैसा द्यायचा आहे, मात्र हे पैसा देऊन वेळेवर जर दिला तर मात्र सरकारला त्याचा फायदा भेटतो. आणि यानंतर मात्र यापूर्वी नमोचा हप्ता दोन हजार रुपये असायचा, आठवा हप्ता बाकी होता आणि नववा हप्ता पुढे येणार होता, पण मतदान डोक्यावर असल्यामुळे दोन्ही हप्ते एकत्र देण्याचा निर्णय सरकार घेऊ शकतं. अर्थमंत्री अजित पवार यांनी सुद्धा याबाबत स्पष्ट सांगितले की यावेळी शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास आम्ही चांगले पैसे टाकणार आहोत, जेणेकरून यावेळेस शेतकऱ्यांना सुद्धा आनंदाचे दिवस येऊ शकतात, शेतकऱ्यांना एकसारखे पैसे जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, वेगवेगळी आणि टप्प्याटप्प्याने सुरू होत आहे, या कारणाने नमोच्या शेतकऱ्यांना आता आनंदाचा दिवस असल्याचं समजतं. मित्रांनो, आता इथून पुढचं सगळ्यात महत्त्वाचं अपडेट आहे की अतिशय महत्त्वाचं इम्पॉर्टंट आहे. सरकारने यावेळी पैशाचे वितरण जुन्या पद्धतीने न करता तीन वेगवेगळ्या याद्या तयार केल्या आहेत. म्हणजेच सगळ्या शेतकऱ्यांना एकसारखी रक्कम थेट भेटणार नाही. तिन्ही याद्याप्रमाणे पैसे टप्प्याटप्प्याने खात्यात पडणार आहेत. यानंतर मात्र नशीबवान आहेत की ज्या शेतकऱ्यांना आपल्याला चार हजार रुपये भेटू शकतात, तर दुसऱ्या यादीतील शेतकऱ्यांना दोन हजार रुपये भेटू शकतात. यानंतर मात्र या यादीत शेतकऱ्यांची नाव आहेत, त्यांचे नशीब जे आहेत फार वेळ साथ देणार नाही, कारण शेतकऱ्यांचा लाभ कायमस्वरूपी बंद होणार असल्याचे स्पष्ट सरकारने देण्यात येणार आहे. ज्यांचं ई के वाय सी कंप्लीट केलेलं नाही, बँकाकडे या तिन्ही याद्या पोहोचल्या आहेत. नियम आणि अत्यंत पहिल्याप्रमाणे चार हजार रुपये, दुसऱ्या टप्प्यात दोन हजार रुपये आणि तिसऱ्या यादीप्रमाणे पैसे टाकूच नका असे थेट निर्देश बँकांना देण्यात आलेले आहेत. आधी कसं होतं, सगळ्यांना सरसकट दोन हजार रुपये मिळायचे, पण आता रक्कम चार हजार रुपयापर्यंत जाऊ शकते. कारण आपल्याला माहीत आहे निवडणुकीचा रणसंग्राम तोंडावर असल्यामुळे आता सरकारने आता असा मोठा निर्णय घ्यायची शक्यता दाट झाली आहे. यानंतर मात्र आपल्याला लक्षात येतं की पंधरा दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात गुप्त तपासणी केली गेली. ग्रामसेवक, तलाठी, कृषी अधिकारी अशा वेगवेगळ्या माध्यमातून तपासणी करण्यात आली. या तपासणीमध्ये काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या. काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या घरात चारचाकी गाड्या असताना सुद्धा ते शेतकरी योजनेचा लाभ घेत होते. म्हणजेच योजना खऱ्या आर्थिक दृष्टी दृष्ट्या अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांच्या असताना काही जण अनधिकृतरित्या फायदा घेत असल्याचं आपल्याला जाणून येतं. आणि यामुळे गोष्ट नीट समजून घ्या. अनेक ठिकाणी असं दिसून आलं की काही घरांची आर्थिक परिस्थिती तितकी मजबूत नसताना त्यांच्या घरात दोन तीन सदस्य या योजनेचा फायदा घेत होते आणि काही ठिकाणी तर परिस्थिती चांगली असून सुद्धा चार पाच सरकारी योजनांचे लाभ एकत्र कुटुंब घेत असल्याचं निदर्शनास आलं. यानंतर मात्र सरकारने या तपासण्या ज्या आहेत स्वतंत्रपणे करण्यासाठी सुरुवात केलेली होती आणि यानंतर मात्र त्यांचीच नाव पहिल्या यादीत जाणार आहे. पहिल्या यादीतील नाव जे आहे, तुमचं नशीब जर उजळलं तर तुम्हाला चार हजारापर्यंतचा हप्ता थेट तुमच्या खात्यात जमा करू शकतो. आणि दुसऱ्या यादीमध्ये सांगायचं झालं तर सरकारने काही अटी पूर्ण होताच, काही अटी दोन हजार कंप्लीट करताच, त्यामुळे जे आहे कमी रक्कम म्हणजे दोन हजार रुपयांपर्यंत, कारण त्यामध्ये ई के वाय सीचा प्रश्न येतो. आणि तिसरी यादी म्हणजे अपात्र शेतकऱ्यांची, ज्यांच्याकडे सगळं काही असून सुद्धा त्यांनी आपल्याला चुकीची माहिती देऊन पात्रता यादीमध्ये आपलं नाव टाकलेलं आहे, अशा शेतकऱ्यांची एक यादी आलेली आहे. कोणत्या दहा जिल्ह्यात पहिल्या दिवशी पैसा सोडला जातोय, पात्र नसाल तर पात्र कसं व्हायचं हे सगळं आपण थोड्याच वेळात सविस्तरपणे पाहणार आहोत. जे तुम्हाला दोन हजार रुपयांचा लाभ हवा असेल तर हा लाभ जे आहे अगदी लक्ष देऊन ऐका. यावेळी राज्यातील शेतकऱ्यांसाठी खरोखरच मोठी खुशखबर आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत एकदाच चार हजार किंवा दोन हजार रुपये तर नक्कीच जे आहे सरकार आपल्या खात्यात टाकू शकतं. मुख्यमंत्री यांनी बावीसशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याचंही माध्यमाच्या मा-, मार-, मार्फत जे आहे आपल्याला समजतं. आणि यामुळे जे आहे दोन डिसेंबरला मतदान आहे, तीन तारखेला निकाल आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वेळेत पोहोचली पाहिजे म्हणून सरकार ही प्रक्रिया अतिशय जलद गतीने सुरुवात करत आहे. निवडणुका जवळ आल्या की सरकारलाही कळतं की शेतकऱ्यांना खुश न करता मतांची पिशवी भरत नाही आणि म्हणूनच यावेळेस शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी सरकारने मोठा निर्णय तातडीने लागू केला आहे. याच पहिला टप्पा जर आता दोन तीन दिवसात सुरू होऊ शकतो आणि नमोचे जर ठरलंच तर चार हजार रुपये किंवा नाहीच ठरलं तर दोन हजार रुपयाचा हप्ता जे आहे आपल्याला जवळपास आपल्याला ह्या डिसेंबर महिन्याच्या दोन तारखेच्या आधीच जे आहे आपल्या खात्यात पडल्याचं पाहायला भेटू शकतं. तर मित्रांनो, नमो शेतकरीच्या अंतर्गत प्रत्येक बँकाला सरकारने जे आहे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की ज्यांची ई के वाय सी पूर्ण नाही आहे, ज्यांच्याकडे काही त्रुटी आहेत किंवा ज्यांच्या त्रुट्या निघालेल्या आहेत. प्रत्येक बँकाला सरकारने तीन वेगवेगळ्या याद्यात पाठवल्या. काही शेतकऱ्यांचं खातं स्टेटस जे आहे बँक ऑफ इंडियामध्ये, तर काही बँक ऑफ महाराष्ट्र किंवा इतर बँकात असतात. पण प्रत्येक बँकेला तीन याद्या स्वतंत्र दिल्या गेल्या आहेत. ज्या आधी कसं होतं, एका यादीमध्ये सगळं सर्वांना पैसे भेटायचे, मात्र आता वेगवेगळे निकष लावले जात आहेत. कारण त्र्याण्णव लाख शेतकरी आहेत, यापैकी बारे बऱ्याच जवळपास शेतकऱ्यांना नमोचा सन्मान हप्ता भेटणार आहे. मात्र बरेच असे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे जे आहे चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला, चुकीच्या पद्धतीने माहिती भरली, घरात सगळं असताना माहिती घेत लाभ घेतला, अशा शेतकऱ्यांना मात्र यावेळेस कात्री भेटू शकते. काही माध्यमांच्या अनुषंगाने सरकारने यावेळेस गुप्त जे आहे पूर्णपणे आपली एक जाच मोहीम राबवली होती, ज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की ज्यांचे घरामध्ये इतर सुविधा घेत आहेत, ज्यांच्या घरामध्ये बा फोडाफोडी करून जे आहे जवळपास आपल्याला पैशाचा लाभ घेत आहेत, ज्यांचे आर्थिकदृष्ट्या चांगले आहेत, अशांनी सुद्धा लाभ घ्यायचं ठरवलं असल्यामुळे अशांना जे आहे सरकार कात्री लावू शकतं. मात्र या अटी आणि शर्ती ज्या आहेत माध्यमातून आल्या, सरकारकडून आधी आणखीन ऑफिशियल कोणती भात बातमी आली नसल्यामुळे यावर विश्वास ठेवायचा का नाही या हा एक मोठा प्रश्न समोर येत आहे. खात्यात आठव्या हप्त्याचे दोन हजार आणि नवव्या हप्त्याचे दोन हजार म्हणजे एकूण चार हजार रुपये जमा होऊ शकतात. म्हणून तुम्ही ई के वाय सी केलेली नसेल तर ती तातडीने करून घ्या, नाहीतर तुमचा हप्ता अडकू शकतो. दुसरी अत्यंत महत्त्वाची अट म्हणजे पिवळी किंवा केशरी रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. या कार्डधारकांना आपल्याला नमोचा लाभ जे आहे भेटू शकतो. आणि आणखीन एक महत्त्वाची अट म्हणजे घरात एकापेक्षा जास्त लाभार्थी नसावेत. एकाच घरात एकच व्यक्ती या योजनेसाठी पात्र असते. अनेक जणांनी इथे चुका केल्या आणि त्यांचा अर्ज अर्ज रिजेक्ट झाला आहे. मित्रांनो, एक गोष्ट नीट समजून घ्या, एका घरात आधीच कोणी या शेतकरीचा लाभ घेत असेल, जसं की शेतकरी आणि त्यांची पत्नी, मुलगा, तर अशांना थेट तिसऱ्या यादीत टाकलं जातं आणि त्यांचा अर्ज बाद होण्याची शक्यता असते. कारण नियमच तसा आहे की घरातून एकच पात्र लाभार्थी. आता तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची अट म्हणजे उत्पन्नाची मर्यादा. तुमचं वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी असेल पाहिजे. काय होतं ते आधी जमिनीचे क्षेत्र बघितलं जातं. जमीन कशी असेल तर नाव लागू शकतं, पण परिस्थिती पूर्णपणे बदलली, जमीन कमी असली तरी उत्पन्न जास्त असेल तर तुमचा लाभ बंद होऊ शकतो. सरकारने आणखीन जरी स्पष्ट निर्देश नाही दिले तरी मात्र आपल्याला लक्षात येतं की या योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात येऊ शकतो. जर चुकीच्या पद्धतीने सरकारने सरकारकडून शेतकऱ्याने फॉर्म वगैरे भरून पैसे घेत असतील तर, किंवा ई के वाय सी केली नसेल तर. मित्रांनो, नमोचे जे पूर्ण पैसे आहेत ते दोन हजारचा हप्ता आहे. चार हजारचा हप्ता हा आपल्याला माध्यमातून लक्षात येतो. मात्र अद्यापही स्पष्ट अशी कोणती बातमी सरकारकडून आलेली नाही आहे. मात्र एक नक्की आहे, निवडणुकीच्या काळावर आपल्याला नमोचा हप्ता लवकरच भेटू शकतो. ही मात्र आनंदाची बातमी आपल्याला पाहायला भेटते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.